नमस्कार. काव्यगंध काव्यवाचन स्पर्धेअंतर्गत मी डॉक्टर स्मिता गजभिये, राहणार लाखनी, जिल्हा भंडारा, काव्यवाचन करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आई तुझ्या कुशीत. कुरवाळीले तू प्रेमाने दिली वात्सल्याची माया, रणरणत्या उन्हातही तुझ्या पदराची छाया. तुझ्या कुशीमध्ये सामावलं स्वर्गाचं ग सुख, तुझ्यामुळेच झेलायला शिकलो पर्वता एवढं दुःख. अस्तित्व आमचं तुझ्यामुळे या जगात आहे, हरलो तरी जिंकण्यासाठी आशीर्वादाचा हात आहे. तुझ्या अपार कष्टाला उपमा नाही कशाची, क्षमा, त्याग, सहनशीलता ही ओळख तुझ्या मनाची. आजही मोठे झालो तरी हवी परत अंगाई, आनंदानं रडण्यासाठी दे तुझी कूस आई, दे तुझी कूस आई. धन्यवाद.